Good morning. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल. असेच मस्त राहा, हसत राहा आणि हसत हसत आजचा स्पेशल असा ब्लॉग पण बघत राहा, अं, जे की आज आहे आपल्याकडे बड्डे डेकोरेशनची ऑर्डर. सो तुम्ही हॉलची अवस्था बघू शकता. अं, खूप म्हणजे खूप बिकट आहे. फुल पसारा भरलाय हॉलमध्ये. आणि रात्री आम्ही झोपले तीन वाजता डॉट, तर तीन वाजेपर्यंत ही वाली फ्रेम बनवली. हे ड्रम रेडी केले जे की मागे ऑनलाईन ऑर्डर केलेले. तर बघा हे असे वाले, त्याला स्टिकर लावले, तर ते कसे वाटले नक्की सांगा. आणि उठायला पण उशीर झाला. शंभू आणि शंभूचे पप्पाच गेले शंभूचा हेअर कट करायला. आता वाजले जवळपास साडे अकरा. शंभूला जायचे बारा वाजता स्कूलला. सो मला त्याचा अजून टिफिन करायचा वगैरे वगैरे. तर चला आवरते. आणि आजचा फुल डे व्लॉग असणार आहे, तर असंच पुढे कंटिन्यू बघा. <laughs> तर विषय असा झाला की साडेबारा वाजले तरी आता अचानक पाहुणे आले. पाहुणे असे होते की महाबळेश्वरवरून डायरेक्ट आलेले. आणि सो आमच्या घरात एवढा पसारा, ते मलाच कसं तरी वाटत होतं की ह्या पसाऱ्यात ते काय म्हणले असतील, हा असाच पसारा आणि इथंच पाहुणे बसून गेलेत, हाय का नाही?
अचानक आल्यामुळं काय.
अचानक आल्यामुळं काही सुचलं पण नाही ऐन वेळेला कुठं काय हलवा हलवी करायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्याकडे जेव्हा पण पाहुणे येतात ते कधीच कुणी न जेवल्याशिवाय जात नाहीत, जेवल्याशिवाय जात नाहीत असं आहे. पण ह्यावेळी असं झालं की मी खूप घाईत आहे आणि मी इकडे भांडी वगैरे घासत होते, तेवढ्यात पाहुणे आले तर काहीच नाही, फक्त चहा केला आणि ओटी भरली साडीची, बस एवढंच. आणि गेले, काहीच करता नाही आलं जेवण वगैरे, तेवढं राहिलंच.
बरं चला, साडेबारा वाजलेत.
ठीक आहे, चला चला.
चला आवर पटकन जायचं.
हं. जेवायचं का आधी?
हा.
फायनली पोचलो लोकेशनला. नेहमीप्रमाणे आज पण लेट झालाय, साडेसहाला आम्ही पोचलो इथे. खूप सारं ट्रॅफिक आणि हे ते. तर मटेरियल घेतले खाली गाडीतनं, आता चाललंय लावायचं काम.
तर सेटअप तर रेडी झाला. त्याच्यानंतर हे जे बाऊल आणलेले ड्राय आईससाठी, आणि नेहमीप्रमाणे ह्या वेळेला पण आम्हाला ड्राय आईस आणायला हँड ग्लोव्ज विसरले, कारण ड्राय आईस आहे ना काढताना खूप भाजतो आणि नेहमी आम्ही म्हणतो की हँड ग्लोव्ज घेऊन जायचे, पण ते राहतातच, कधी लक्षात राहतच नाही एवढं सगळ्या गडबडीत. तर बघा हा फायनल सेटअप आपला रेडी झाला होता. फर्स्ट बर्थडे होता, अनघा नियम होतो त्या मुलीचं. तर बघा कसा झाला. फ वेलकमची एंट्री वगैरे बाहेर बलूनची लावलेली आणि त्यांचा वेलकमचा फोटो होता. तर बघा ही बग्गी सायकल आणि स्पायरो एंट्रीवरती फॉग आणि स्पायरो होते सोबत, आणि किती रिच वाटतंय ना हे सगळं, म्हणजे विथ एंट्री आणि डेकोरेशन वगैरे कसं वाटलं. तर जेवण पण खूप छान होतं, जे की आमचं फेवरेटच होतं. पुरी भाजी किंवा चपाती भाजी असं नव्हतं, पावभाजी, गुलाबजाम, दहीपुरी होती आणि राईस होता मस्त असा. खूप भारी वाटलं, जेवण पण आवडलं होतं. जेवण वगैरे निवांत केलं, कारण आपल्याकडं बराचसा टाईम होता, सेटअप काढून न्यायचा होता. सो त्याच्यानंतर मला इथं भेटले खूप सारे फॅन, जे की चिंटू पिंटू होते, आणि एका फॅनने तर त्यातले मला कॅडबरी दिली, तर ते मला खूप भारी वाटलं. म्हणजे ती छोटी होती तरी पण तिने मला कॅडबरी दिली.
हा, तर बघा इकडे आपले फॅन भेटलेत. तर ह्या ताई आहेत कुठं फेसबुकला बघताय ना, तो युट्यूबला, तुम्ही इन्स्टा युट्यूब इंस्टाला बघितलं कधी?
आणि बघा हे सगळे भेटले होते.
तर हे आपले सगळे फॉलोअर्स आहेत, सबस्क्रायबर आहेत. छान वाटलं भेटून. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ओळख दिली, त्याच्यामुळे लय भारी वाटलं. इकडे ह्या ताई आहेत आणि चिल्लर पार्टी. हाय. फायनली पोचलो घरी, फायनली पोचलो घरी.
ड्रम वगैरे घेऊ हा?
घरी यायला वाजलेत पावणे एक रात्रीचे, मध्यरात्रीच्या पावणे एक वाजता घरी पोचले फायनली. आणि सगळा सेटअप पण घरात घेतलाय फायनली. तर ही होती बग्गी सायकल. तर हे वाले काय आमच्याकडे नाही आहे, सो आम्ही हे रेंटनीच नेतो. आणि हे जे ड्रम आणि बाकीचं साहित्य तिकडं एक बनवून घ्यायची का नको, असू द्या रेंटने.
घ्यायची का बनवून असली काय एवढं तर घेऊ ही एक बनवून घेऊ.
आणि बाकीचं साहित्य इकडे सगळं शिफ्ट केलं ह्या रूममध्ये. आता हे पण शिफ्ट करायचं आहे, पण आता स्टॅमिनाच नाही आहे, आता उद्याच्याला शिफ्ट करूयात. नेहमीप्रमाणेच आज पण खूप सारा उशीर झाला आणि आजचं डेकोरेशनची ऑर्डर पण खूप छान झाली, म्हणजे मस्त झाली, छान वाटलं. तिथं आपले फॅन्स फॉलोअर्स खूप सारे भेटले मला आणि भेटून फोटो वगैरे काढत होते, तर भारी वाटलं, मस्त वाटलं. जेव्हा पण असं कोणी तर तुम्ही पण कधी मला दे भेटाल तर नक्की ओळख दाखवा, नाहीतर कशी ओळख दाखवायची म्हणून लाजून काय बसू नका, असं काय कोणी करू नका. सो आता खूप सारा कंटाळा आला आणि लय झोप पण आली तुफान. म्हणजे ॲक्च्युली आमच्या तिथं खूप धावपळ झाली, आम्ही गेलो खूप उशिरानं, म्हणजे साडेसहा वाजले, कारण आमचं ते बग्गीची सायकल भेटायला खूप उशीर झाला, एक दीड तास आम्ही तिथं वेट केला. त्याच्यानंतर सिटीतलं ट्रॅफिक आणि ते आमच्या घरापासून खूप सारं लांब होतं, त्याच्यामुळे लयच उशीर झाला तुफान. आणि त्यांचे पाहुणे आणि आम्ही सोबतच तिथे एंट्री, पाहुण्यांच्या समोर सगळा डेकोरेशनचा सेटअप झाला आहे ना, पण छान झालं.
हो झालं, दोन तासातच सेटअप रेडी झाला.
हां म्हणजे हां दोन तासातच सेटअप रेडी झाला.
ते तुझ्या मैत्रिणीचे सारखेच फोन येत होते, पण विषय असा झाला, मला वाटलेलं ते सगळे आले असतील तिथं, सगळ्यांचा कालवा असेल म्हणून लवकर फोन करते सारखं.
आम्ही दोघं आणि अजून एक दादा. हां <laughs>
पण विषय असा झाला, आम्ही जाऊन तिथं सेटअप केला तरी पाहुणेच आले नाहीत.
हां आमचा सेटअप लवकर झाला, पण त्यांचे पाहुणे काय तेवढे आले नव्हते, म्हणजे आले होते पण काय काय राहिलेले.
एसी चालू कर रे.
करा ना. सो आजचा ब्लॉग आता एडिट करायचा अजिबात स्टॅमिना नाही आहे.
मीच कर आता.
म्हणजे मी घरी असताना रात्री दोन दोन वाजता ब्लॉग एडिट करते, पण आज बाहेरून आले सो लय दमली, त्याच्यामुळे आता ब्लॉग एडिट नाही, दोन दिवसांनी नाही.
आजचा ब्लॉग येईल दोन दिवसांनी तुम्हाला,
जर मी सकाळी लवकर उठले ना आता झोपून, तर मग मी सकाळी लवकर उठून एडिट करून तुम्हाला उद्याच्यालाच देईन.
चार दिवसांनी तू उठणार होय लवकर.
पण मी लवकर उठायची गॅरंटी कमी आहे. त्यातनं शंभू आहे मम्मीकडे, तर त्याची उद्या स्कूल आहेच, तर मग तो काय करतोय स्कूलवरून तिकडून तसाच जातोय स्कूलला का इकडं येतोय, आता त्याची काहीच आयडिया नाही आहे मला. त्याचा युनिफॉर्म वगैरे तर आहे इथंच, बघूयात आता कसं काय होतंय. त्याच्यामुळं जर लवकर उठावं लागलं तर ठीक आहे, आणि उठले तर मग मी नक्की ब्लॉग एडिट करेन आणि तुम्हाला देईन पहिला बघायला. आणि नाही झालं तर मग एक दिवस सुट्टी घेणार आणि मग उद्याच्याला टाकणार असं. <laughs> चला मग आता पुरे झाली माझी बडबड. सो आजचा ब्लॉग कसा वाटला, डेकोरेशन कसं वाटलं, मस्त एंट्री वगैरे खूप छान झाली त्यांची.
तुम्हाला जर डेकोरेशन असंच करायचं असेल कुठलं पण, बड्डेचं, बेबी शावरचं, लग्नाचं, अजून कुठलं असतं रे?
हां, तुमच्या डेकोरेशनमध्ये दादांना बोलवा, दादांच्या सोबत मी फ्री असणार आहे.
ते फ्री असणार आहे.
हां, सो भेटणं पण होईल, डेकोरेशन पण होईल, हाय का नाही?
फ्रीमध्ये फ्री एक पार्सल आम्ही देऊन टाक.
<laughs> चला, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. अशा ब्लॉगमध्ये बाय बाय करायला शंभुडी नाही आहे.
भेटूयात लवकरच नवीन
हां, भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. चला, tata, bye bye, good night.
गया गया, बाय बाय, खतम गया.
<laughs>